तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
गर्दीत पाकिट मारणारे 11 जण ताब्यात. स्थानिक गुन्हा शाखेची सोनपेठ गंगाखेड येथे कारवाई. सभेत होणाऱ्या गर्दीचा फायदा घेत नागरिकांजवळ मोबाईल, रोख रक्कम चोरणाऱ्या चोरट्यांना परभणी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. सोनपेठ गंगाखेड येथे केलेल्या कारवाईत पाकिटमारांना पकडण्यात आले असून 11 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींजवळ रोख रक्कम, मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. सोनपेठ आणि गंगाखेड येथे मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा झाली होती. या सभेदरम्यान स्थानिक गुन्हा शाखेचे पथक गस्त घालत होते. या पथकाला काही पाकिटमार चोर सभेत आले असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी सभेत असलेल्या आंदोलकांसारखी वेशभूषा करत गुप्त पद्धतीने पाळत ठेवली. सभेतून काही पाकिटमार चोरट्यांना ताब्यात घेतले. सुरेश दादाराव काळे, गणेश सखाराम काळे, अमर देविदास काळे, विशाल रमेश लोखंडे, शरद मुरलीधर काळे, अर्जुन अंकुश पवार, राजेभाऊ बन्सी पवार, राजू जगन्नाथ जाधव, राहुल रमेश जाधव यांना सोनपेठ येथून सभेतून ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याजवळून रोख रक्कम 16,450 आणि मोबाईल मिळून 46,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. संबंधितांना सोनपेठ पोलिसात हजर करण्यात आले आहे. हे तर गंगाखेड येथील सभेत 2 चोरट्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यांच्याजवळून 5,220 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक वसंत चव्हाण, सह पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, पोलीस उपनिरीक्षक वाघमारे, पोलीस अंमलदार भदरगे, परसोडे, सातपुते, दुधाते, चाटे, गायकवाड, डुबे, चव्हाण, नीलपत्रेवार, ढवळे, पौळ, ढगे, घुगे, केंद्रे यांच्या पथकाने केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.